हॅलो, आता मॅच बघता. नाही, काय झाला? नाही, का हरलं? हा. हा. सालदुरे आणि मुगी. सालदुरे टीम रातची टीम. नाही. दोन्ही टीम.
हॅलो, हॅलो. हा, काकांचा काय बड्डे? काळे काकांचा? हां हां, ठीक आहे. हां.
हॅलो.
हॅलो. हॅलो. हा, काकांचा काय बड्डे? काळे काकांचा? हां हां, ठीक आहे. हां.
चला या ठिकाणी श्री सीमादेवी सालदुरे आणि त्यांच्या विरोधामध्ये श्री साळुबाई मुगीज असा हा सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. मुगीचा संघ जर विचार केला तर अगदी दूरवरून ट्रॅव्हल करून आलेला या ठिकाणी पाहायला मिळतोय, तर दुसऱ्या बाजूने सालदुरे गावातून दाखल झालेला श्री सीमादेवी सालदुरे या संघाकडे देखील आपण पाहतोय. दोन्ही संघ तितक्याच समान ताकदीचे या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. चांगल्या दर्जाचा खेळ या ठिकाणी पाहायला मिळेल. परंतु चालू सामना संपताच यानंतर आजच्या रात्रीतील पहिल्या फेरीतील शेवटचा सामना या ठिकाणी तुम्हाला अनुभवायला मिळेल, ज्यासाठी श्री चंडिका दाभोळ आणि त्यांच्या विरोधामध्ये श्रीराम कर्दे या दोन्ही संघांना या ठिकाणी पंचांच्या माध्यमातून पहिला पुकार दिला जातोय. श्री चंडिका दाभोळ आणि श्रीराम कर्दे तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने या ठिकाणी पहिला पुकार दिला जातोय. तिसरा आणि अंतिम पुकार मिळताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. या ठिकाणी जर्सी क्रमांक 25 सालदुरे संघाच्या माध्यमातून दाखल झालाय प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये, ज्या ठिकाणी स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती सातत्याने आक्रमण करण्याचा प्रयत्न केला जातोय. श्री सीमादेवी सालदुरे संघ हा देखील तितकाच बलाढ्य संघ या ठिकाणी पाहायला मिळतोय. दुसऱ्या बाजूने मुगीचा संघ जो की सातत्याने वारंवार दापोली तालुक्यातील स्पर्धा खेळत आलाय. चांगल्या दर्जाचा खेळ मुगीज संघ देखील करतोय, परंतु दोन्ही संघांना अजून देखील पहिल्या विजयाची या ठिकाणी मात्र अत्यंत महत्वपूर्ण गरज या ठिकाणी पाहायला मिळते. जर एक हार पत्करावी लागली तर मात्र या संपूर्ण स्पर्धेतील आव्हान संपुष्टात येईल. एक विजय तुम्हाला या स्पर्धेमध्ये सातत्याने आपलं घौडदौड आहे ती मात्र सातत्याने चालू ठेवता येईल. परंतु या ठिकाणी मात्र एक महत्वपूर्ण सामना आहे. अगदी रिझल्ट नक्कीच लागेल या सामन्याचा, परंतु मागचा सामना ज्या पद्धतीने आपण पाहिला, रोहित लाडचा तो झंझावत खेळ आणि शेवटच्या मिनिटामध्ये आपल्या संघासाठी चांगली कामगिरी आणि तदनंतर सामना बरोबरी सुटला. परंतु टॉप 5 रेड ज्या ठिकाणी पाहायला मिळाल्या त्या टॉप 5 रेडमध्ये आपण पाहिलं तर शिवसाई वडद संघाचा दबदबा राहिला आणि त्या ठिकाणी मात्र आपण पाहिलं तर शिवसाई वडद संघाने त्या ठिकाणी विजय प्रदान केला होता. तर या ठिकाणी देखील तसंच एक महत्वपूर्ण बलाढ्य असा सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. दोन्ही संघ या ठिकाणी मात्र ताकदीनं लढा देतील, परंतु अंततः विजय मात्र एकाच संघाचा पाहायला मिळेल. या ठिकाणी प्रत्युत्तर म्हणून सालदुरे संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक 18 खेळाडू दाखल झालाय. 4 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवेल. या ठिकाणी मात्र लात मारली गेली आहे, गडी टिपल्याचा दावा केला जातोय चढाईपटूच्या माध्यमातून आणि या ठिकाणी सक्सेसफुल होतोय. गुणाची कमाई सालदुरे संघाच्या खात्यामध्ये या ठिकाणी होताना पाहायला मिळते. या ठिकाणी प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक 7 मजबूत बांध्याचा असा चढाईपटू या ठिकाणी दाखल झालेला पाहायला मिळतोय प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये. या ठिकाणी 7 खेळाडूच्या डिफेन्समध्ये स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती सातत्याने रेंगाळताना पाहायला मिळतोय.
या ठिकाणी थोडासा शांत संयमी खेळ, रिकाम्या हाताने माघारी परतेल, गुणाची कमाई होत नाहीये. प्रत्युत्तर पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 18, मागच्या चढाईमध्ये या खेळाडूच्या नावावरती एका गुणाची कमाई होती, या ठिकाणी पुन्हा एकदा दाखल झालाय. 3 खेळाडूच्या डिफेन्समध्ये सुपर टॅकल सिच्युएशन ऑन होते मैदानाच्या आतमध्ये. या ठिकाणी आपण पाहतोय सातत्याने स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरतून डाव्या कॉर्नरवरती सरसावण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु यावेळेस मात्र संयम बाळगला गेलाय डिफेन्सच्या माध्यमातून, घाई गडबड पाहायला मिळाली नाहीये, रिकाम्या हाताने माघारी परतोय. आणि तदनंतर मात्र तिसरी चढाई, थर्ड रेड, आणि तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक 2 साळुबाई मुगीज संघाच्या माध्यमातून दाखल होईल. प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये महत्वपूर्ण चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. गुणाची कमाई करणं अत्यंत गरजेचं या चढाईमध्ये. बोनस गुण घेतल्याचा दावा केला जातोय, परंतु तिसरी चढाई आहे या ठिकाणी मात्र बोनस गुणावरती संतुष्टी केली जाईल की मात्र गुण घेण्याचा प्रयत्न सातत्याने पाहायला मिळेल. अगदी वेळ या ठिकाणी मात्र निघत चालली आहे, शेवटचे काही सेकंद या ठिकाणी रिमेनिंग असतील आणि ते मात्र सक्सेसफुल बॅकहोल्ड, गुणाची कमाई या ठिकाणी सालदुरे संघाच्या खात्यामध्ये होईल. एका गुणानं पुन्हा एकदा भर पडली गेली आहे. स्कोर कार्डकडे आपण जातोय. 6 गुणांवरती सालदुरेचा संघ तर 2 या गुणसंख्येवरती मुगीचा संघ सध्या संघर्ष करेल मैदानाच्या आतमध्ये. या ठिकाणी 2 खेळाडूंचा डिफेन्स. या ठिकाणी माघारी परतलाय. पुन्हा एकदा मुगीज संघाच्या माध्यमातून चढाईपटू दाखल होईल जर्सी क्रमांक 7. समोर फुल पॅक डिफेन्स सालदुरे संघाचा, 2-2च्या 3 साखळी आणि एक एकटा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना या ठिकाणी, परंतु त्याच दरम्यान प्रथमेश ॲडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न आहे. या ठिकाणी मात्र मिड लाईन क्रॉस केली जाईल का, परंतु इथे मात्र सुरेख डिफेन्स अगदी शेवटच्या क्षणाला या ठिकाणी मात्र एकवटलाय आणि गुणाची कमाई या ठिकाणी सालदुरे संघाच्या खात्यामध्ये होईल. या ठिकाणी एकाएक उरलेला खेळाडू तो देखील सरेंडर करेल आणि पाहता पाहता अगदी पहिल्या सत्राच्या खेळामध्ये साळुबाई मुगीज या ठिकाणी मात्र ऑल आउट झालाय. पुन्हा एकदा ऑल इन होतोय. स्कोर कार्डकडे जाऊया. या ठिकाणी स्कोर कार्ड 10 गुणांवरती सालदुरेच्या संघाला आपण पाहतोय तर 2 या गुणफलकावरती मुगीजच्या संघाला या ठिकाणी पाहायला मिळतोय. ऑल आउट घेतला गेलाय मुगीज संघाच्या माध्यमातून. ऑल आउटची परतफेड करणं तितकंच महत्वपूर्ण असेल, परंतु या ठिकाणी मात्र आपण पाहतोय 7 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये सातत्याने आक्रमण करताना या ठिकाणी मात्र साहिल गोरिवले या खेळाडूला आपण पाहतोय. या ठिकाणी रिकाम्या हाताने माघारी परतलाय, गुणाची कमाई होत नाहीये. प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक 8 हा खेळाडू देखील तितकाच चपळ पाहायला मिळेल. चांगली चढाई सजवत गुणाची कमाईकडे या खेळाडूच्या माध्यमातून सातत्याने सालदुरे संघासाठी आपण पाहिलंय.
परंतु या ठिकाणी या चढाईमध्ये थोडासा शांत संयमी खेळ, रिकाम्या हाताने माघारी परततोय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा मुगीज संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक 6 या खेळाडूला चढाई मार्फती पाचारण केलं गेलंय. या ठिकाणी पुन्हा एकदा डिफेन्स एकवटतोय, गुणाची कमाई केली जाते सालदुरे संघासाठी. मधल्या फैती डिफेंडर या ठिकाणी मात्र सक्सेसफुल झालाय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 18 या खेळाडूला आज मात्र सातत्याने वारंवार चढाई मार्फती पाचारण केलं जात आहे सालदुरे संघाच्या माध्यमातून. डावखुऱ्या शैलीचा हा चढाईपटू आहे, परंतु इथे मात्र आपण पाहतोय पुन्हा एकदा या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये ऍडव्हान्स टॅकल सक्सेसफुल झालाय. गुणाची कमाई केली जाते मुगीज संघाच्या खात्यामध्ये. या ठिकाणी मात्र डिफेन्स मार्कवरती मधल्या फैती डिफेंडर मुगीज संघाच्या माध्यमातून चांगली कामगिरी करतोय. गुणाची कमाई केली जाते आणि तदनंतर मात्र चढाई मार्कवरती पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 4 मुगीज संघाच्या माध्यमातून सातत्याने बोनस गुण घेण्याचा प्रयत्न या खेळाडूच्या माध्यमातून केला गेला, परंतु अगदी तदनंतर मात्र आपण पाहतोय तर रिकाम्या हाताने माघारी परतलाय. जी बोनस गुण घेतल्याची अपील केली गेली होती ती अपील मात्र फेटाळली गेली या ठिकाणी मात्र पंचांच्या माध्यमातून आणि कुठल्याही गुणाशी कमाई न करता या ठिकाणी मात्र चढाईपटू माघारी परतला. प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक 25 सालदुरे संघाच्या माध्यमातून डावखुऱ्या शैलीचा चढाईपटू या ठिकाणी मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर केला गेलाय. तदनंतर मात्र माघारी परतला. सध्या स्थितीमध्ये दोन्ही संघ जर पाहिले तर थर्ड रेडवरती खेळण्याचा पुरेपूर प्रयत्न करतायत. पहिल्या दोन दोन चढाई सातत्याने दोन्ही संघाच्या एमटी असतात, परंतु तदनंतर येणारी तिसरी चढाई ही तुम्हाला सातत्याने आक्रमक आणि महत्वपूर्ण धोक्याची चढाई पाहायला मिळेल. या ठिकाणी पुन्हा एकदा सालदुरे संघाच्या माध्यमातून डावखुऱ्या शैलीचा चढाईपटू समोर 6 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये मुगीज संघाच्या क्षेत्ररक्षणामध्ये या ठिकाणी मात्र आपला खेळ सादर करतोय. परंतु पुन्हा एकदा जर आपण पाहिलं तर स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती खेळायला सुरुवात करतोय, व्हॅलिड रेड करतोय आणि तदनंतर एक समोरच्या दिशेने आक्रमण आणि त्याच दरम्यान बजरवरती टिकटिक वाजायला सुरुवात झाली आहे आणि तदनंतर मात्र माघारी परततोय. अगदी मिळालेल्या 30 सेकंदामध्ये आपल्या कोर्टमध्ये सुरक्षितरित्या ट्रॅव्हल झालाय, परंतु गुणाची कमाई होत नाहीये. गुणफलक हलतं ठेवण्याचं काम डिफेन्सनं सालदुरे संघाच्या अत्यंत पुरेपूर केलंय. ज्या पद्धतीने थोड्याशा चुका चढाईपटू करतायत त्याच दरम्यान सालदुरेचा डिफेन्स हा मात्र एकवटतोय, टॅकलला सुरुवात करतोय आणि सातत्याने गुणाची कमाई देखील होताना पाहायला मिळाले. याच दरम्यान या ठिकाणी आपण पाहतोय पंच.
या ठिकाणी दुसऱ्या सत्रातील खेळाला सुरुवात झाली आहे. अगदी पहिला सत्र आपण पाहिला, फर्स्ट हाफ जर आपण विचार केला तर सालदुरे संघानं त्या पहिल्या सत्रामध्ये थोडासा अग्रेसिव्ह खेळ केला आणि तो अग्रेसिव्ह खेळ अगदी सालदुरे संघाच्या बाजूने राहिलाय या पहिल्या सत्राच्या समाप्तीपर्यंत. परंतु दुसऱ्या सत्राकडे जात असताना या ठिकाणी मात्र मुगीचा संघ देखील आक्रमण करेल, कारण सद्यस्थितीमध्ये आक्रमण करण्याची आवश्यकता मुगी संघाच्या माध्यमातून अत्यंत आवश्यक. तर दुसऱ्या बाजूने सालदुरे संघाला ही जी आघाडी घेतली गेली ती आघाडी कुठेतरी टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करावा लागेल. ज्या पद्धतीने स्कोर कार्ड आपण पाहिलं तर आतापर्यंत महत्वपूर्ण आघाडी प्रतिस्पर्धी संघ सालदुरे संघाकडे आहे, त्यामुळे आक्रमक खेळ करत ही जी पिछाडी आहे ती भरून काढण्याचा प्रयत्न मुगी संघाच्या माध्यमातून केला जाईल.
हॅलो, या क्रीडा रसिकामध्ये नंदकुमार लांबे हे उपस्थित आहेत, त्यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी. त्याचप्रमाणे
या ठिकाणी एक व्हॅलिड रेड प्रत्युत्तर पुन्हा एकदा साहिल गोरिवले या खेळाडूला आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. समोर 5 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सादर करतोय. बोनस लाईन ऑफ असेल, टच पॉईंट घेण्याचा प्रयत्न केला जाईल या खेळाडूच्या माध्यमातून. या ठिकाणी लात मारून गड टिपण्याचा प्रयत्न, परंतु त्याच दरम्यान वेगावरती सरसावलाय. परंतु या ठिकाणी मात्र आपण पाहतोय डिफेन्सने आतापर्यंत चांगली कामगिरी केली आहे, संयम बाळगला गेलाय. कुठेतरी आपण पाहिलं तर आक्रमण केला जात नाही डिफेन्सच्या माध्यमातून. चढाईपटूला या ठिकाणी मात्र आक्रमण करण्याची गरज होती, परंतु गुणाची कमाई झाली नाहीये, माघारी परत आहे. त्यानंतर मात्र प्रत्युत्तर म्हणून तिसरी चढाई थर्ड रेड आणि थर्ड रेडसाठी या ठिकाणी जर्सी क्रमांक 8 या खेळाडूला चढाई मार्कवरती पाचरड केलं गेलंय. समोर आपण पाहतोय 6 खेळाडूंचा डिफेन्स, बोनस लाईन ऑन असेल, गुणाची कमाई करणं अत्यंत गरजेचं या चढाईमध्ये. वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे, परंतु त्याच दरम्यान आपण पाहतोय सुरेख असा खेळ डिफेन्स मार्कवरती मुगी संघाच्या माध्यमातून गुणाची कमाई केली जाईल. एका गुणानं पुन्हा एकदा या ठिकाणी आपण पाहतोय मुगी संघाचा गुणफलक पुढे सरकतंय. या ठिकाणी एका एका गुणांना गुणफलक पुढे सरकवण्याचं काम प्रयत्न या ठिकाणी मात्र केला जातोय, परंतु अजून देखील आपण पाहतोय सालदुरे संघ भक्कम अशा स्थितीमध्ये या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी 4 खेळाडूंचा डिफेन्स, 4 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये जर्सी क्रमांक 6 सातत्याने स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती पदलालित्य करत होता, पण त्याच दरम्यान माघारी परततोय.
या ठिकाणी मात्र आपण पाहतोय खराब प्रदर्शन डिफेन्स मार्कवरती मुगीज संघाच्या माध्यमातून ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न आहे, परंतु चढाईपटू इतका चालक पाहायला मिळाला. सहजासहजी मिडलाईनला क्रॉस करत एका गुणाची कमाई या ठिकाणी सालदुरे संघासाठी. मुगीज संघाचा डिफेन्स कुठेतरी थोड्याशा घाई गडबड करतोय मैदानाच्या आतमध्ये आणि त्याच दरम्यान एक महत्वपूर्ण चढाई सजवण्यासाठी साहिल गोरेवले या खेळाडूला आपण पाहतोय, परंतु या दरम्यान या खेळाडू देखील याच ठिकाणी इथे मात्र रोखला गेलाय. सक्सेसफुल डिफेन्स पुन्हा एकदा सालदुरे संघाच्या माध्यमातून आणि गुणाची कमाई या ठिकाणी सालदुरे संघासाठी होईल. स्कोर कार्डकडे जातोय, ज्या ठिकाणी स्कोर कार्ड 15 या गुणसंख्येवरती आपण पाहिलं तर सालदुरेचा संघ खेळेल, तर 6 या गुणसंख्येवरती मुगीचा संघ खेळतोय. दुसऱ्या सत्रामध्ये पुन्हा एकदा पिछाडीवरती मुगीज संघाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर्सी क्रमांक 7 भक्कम बांध्याचा 7 चढाईपटू मुगीज संघाच्या माध्यमातून दाखल होईल सालदुरे संघाच्या कोर्टमध्ये, ज्या ठिकाणी 6 खेळाडूंचा डिफेन्स पाहायला मिळेल. अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न आहे, मल्टी पॉईंट रेड मैदानाच्या आतमध्ये 2 गुणाची कमाई या ठिकाणी मुगीज संघासाठी केली जाते. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय फुल पॅक डिफेन्स या ठिकाणी मुगीज संघाचा पाहायला मिळेल. महत्वपूर्ण सर्वच खेळाडू या ठिकाणी मैदानाच्या आतमध्ये आहेत. दुसऱ्या बाजूने सालदुरे संघानं कुठेतरी टॅकल करण्याचा प्रयत्न केला, परंतु अँकल होल्ड अनसक्सेसफुल आणि तदनंतर समोरून येणाऱ्या एका खेळाडूला देखील टिपलं गेलंय. मल्टी पॉईंट रेड पाहायला मिळाले आणि त्याच दरम्यान डिफेन्स या ठिकाणी पुन्हा एकदा सक्सेसफुल होईल. आक्रमण या ठिकाणी मुगीज संघाच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे आणि या आक्रमणाच्या जोरावरती सातत्याने गुणाची कमाई या ठिकाणी मुगीज संघासाठी होती आहे. परंतु स्कोअर कार्ड अजून देखील आपण पाहतोय 9 गुणांवरती मुगीजचा संघ आहे, 15 या गुणसंख्येवरती सालदुरेचा संघ आहे आणि त्याच दरम्यान सालदुरे संघाच्या कोर्टमध्ये 3 खेळाडू, 3 खेळाडूंचा defence, super tackle situation on.
Hello hello, Nandkumar Lambe यांना पुष्पगुच्छ देतील आपले अध्यक्ष सूर्य. हॅलो.
हॅलो.
या ठिकाणी आपण पाहतोय तर मुगीज संघ पलटवार करण्याच्या दिशेने या ठिकाणी अग्रेसर होतोय, परंतु या ठिकाणी मात्र 3 खेळाडूंचा डिफेन्स येऊन ठेपलाय तो मात्र सालदुरे संघाचा आणि 3 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये
हॅलो.
या ठिकाणी पुन्हा एकदा एका गुणाची कमाई सालदुरे संघाच्या खात्यामध्ये उतारा पाहायला मिळाली आहे. त्यानंतर मात्र प्रत्युत्तर म्हणून मुगीज संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक 7 ज्या खेळाडूला सातत्याने चढाई मार्कवरती पाचारण केलं जातं, या ठिकाणी पुन्हा एकदा चढाई मार्कवरती या ठिकाणी पाहायला मिळतोय, परंतु डिफेन्स या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा घाई गडबड करेल आणि साधा सोपा गुण हा मुगीज संघाच्या खात्यामध्ये जमा होईल. ज्या पद्धतीने आपण पाहतोय सुपर टॅकल सिच्युएशन ऑन होती सालदुरे संघासाठी, थोडासा संयम बाळगणं डिफेन्सला देखील तितकंच गरजेचं होतं. चढाईपट्टू आपण पाहिलं तर अगदी साध्या सोप्या रीतीने गुणाशी कमाई करत आपल्या कोर्टमध्ये ट्रॅव्हल झाले आणि तदनंतर मात्र आपण पाहतोय पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 18 आक्रमण करण्याचा प्रयत्न केला जातो या खेळाडूच्या माध्यमातून.
हरेशजी गोरुले यांचे स्वागत करतील महालक्ष्मी क्रीडा मंडळाचे अध्यक्ष सूर्यकांतजी भांबीड.
या ठिकाणी वेळ निघत चाललाय, शेवटची काही सेकंद रिमेनिंग असतील. चढाईपटू या ठिकाणी प्रयत्न करतो परंतु माघारी परतील, कारण मिळालेल्या 30 सेकंदामध्ये तुमची चढाई सजून तुम्हाला आपल्या कोर्टमध्ये पुन्हा एकदा ट्रॅव्हल व्हायचं असतं आणि त्याच पद्धतीचा खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. संपूर्ण स्पर्धा दापोली तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने खेळवली जाते, त्यामुळे त्यांचे जे काही रूल्स आणि रेग्युलेशन्स आहेत ते मात्र तुम्हाला त्या ठिकाणी मान्य करावे लागतील. या ठिकाणी पुन्हा एकदा एक मल्टी पॉइंट रेड, चुका घडल्या आहेत मुगीज संघाच्या माध्यमातून. सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. स्कोर कार्ड कडे जाऊया. स्कोर कार्ड या ठिकाणी 19 गुणांवरती सालदुरेचा संघ खेळतोय तर 11 या गुणसंख्येवरती मुगीचा संघ खेळेल. शेवटच्या 5 मिनिटांमधील गुणफलक या ठिकाणी पाहायला मिळत आहे. श्री चंडिका दाभोळ, श्रीराम कर्दे तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने पंचाच्या माध्यमातून या ठिकाणी दुसरा पुकार दिला जातोय. तिसरा आणि अंतिम पुकार मिळताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. श्री चंडिका दाभोळ, श्रीराम कर्दे. या ठिकाणी जर्सी क्रमांक 5.
या ठिकाणी मात्र वेळ काढू खेळ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय सालदुरे संघाच्या माध्यमातून, कारण आतापर्यंत आपण पाहिलं तर खूप मोठी आघाडी सध्या स्थितीमध्ये पाहायला मिळते सालदुरे संघाकडे. त्यामुळे मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न हा सालदुरे संघ नक्कीच करेल, परंतु दुसऱ्या बाजूला जो संघ पिछाडीवरती आहे. सामना संपायला शेवटची 4 मिनिटे आणि त्याच दरम्यान तिसरी चढाई आणि तिसऱ्या चढाईसाठी मुगीज संघाच्या माध्यमातून महत्वपूर्ण चढाई सजवण्यासाठी चढाईपटू दाखल झालाय. या ठिकाणी एक मल्टी पॉइंट रेड पुन्हा एकदा पुनरागमन करून देईल मुंगीस संघाला मॅच मध्ये, परंतु इथे मात्र मॅच मध्ये कमबॅक करण्याचा प्रयत्न करावा लागेल आणि या ठिकाणी मात्र सक्सेसफुल होतोय चढाईपटू. गुणाची कमाई केली जाते, एका गुणानं गुणफलक पुढे सरकतोय, परंतु या एका एका गुणाने या ठिकाणी मात्र आपण पाहतोय जी पेचाडी आहे ती मात्र भरून काढली जाणार नाही. एक मल्टी पॉइंट रेड मैदानाच्या आतमध्ये मुंगीस संघाला पुन्हा एकदा मॅच मध्ये पुनरागमन करून देईल. शेवटच्या काही मिनिटाचा खेळ शिल्लक या ठिकाणी पाहायला मिळतोय. स्कोर कार्ड कडे जाऊया. स्कोर कार्ड या ठिकाणी 12 गुणांवरती खेळ मुंगीचा संघ, तर दुसऱ्या बाजूने 19 या गुणसंख्येवरती सालदुरेचा संघ खेळ. या ठिकाणी सामना संपायला शेवटची 3 मिनिटे. जर्सी क्रमांक 18 या खेळाडूला आपण पाहतोय सालदुरे संघाच्या माध्यमातून आपली चढाई सजवेल. समोर 5 खेळाडूंचा डिफेन्स, वेळ निघत चाललाय. पुन्हा एकदा ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न आहे. डिफेन्स यावेळेस मात्र चुका करतोय मुंगीस संघाचा आणि कुठेतरी कारण ठरेल. या ठिकाणी मुंगीस संघाच्या माध्यमातून चढाईपटू दाखल झालाय. अगदी आपण पाहतोय तर खूप वेगानं या ठिकाणी स्वार झालाय सालदुरेचा संघ विजयाच्या दिशेने. तर दुसऱ्या बाजूने आपण पाहतोय पिछाडीवरती सातत्याने मुंगीस संघाला या ठिकाणी मात्र पाहायला मिळतोय. अजून एका गुणाची कमाई सालदुरे संघासाठी. सामना संपायला शेवटची 2 मिनिटे आणि या ठिकाणी मात्र बहुतांश हा सामना या ठिकाणी सालदुरे संघाच्या बाजूने झुकलेला पाहायला मिळतोय, कारण 10 गुणांची बहुमूल्य आघाडी येऊन ठेपली आहे सालदुरे संघाकडे.
खेळ नाही एवढा जोरात घेऊन अंगाला लावून द्यायचा.
सामना संपायला शेवटचा आणि अंतिम मिनिट. चालू सामना संपताच आजच्या रात्रीतील पहिल्या फेरीतील शेवटचा सामना श्रीचंडिका दाभोळ आणि त्यांच्या विरोधामध्ये श्रीराम कर्दे असा सामना रंगला जाईल. श्रीचंडिका दाभोळ श्रीराम कर्दे तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने या ठिकाणी पंचांच्या माध्यमातून तिसरा आणि अंतिम पुकार असेल. चालू सामना संपताच आपण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. श्रीचंडिका दाभोळ श्रीराम कर्दे.
या ठिकाणी आपण पाहतोय सामन्याची फक्त आणि फक्त औपचारिकता पाहायला मिळते. सालदुरे संघ या ठिकाणी विजयाच्या दिशेने धावेल, तर मुगी संघाला या ठिकाणी आपण पाहिलं तर डिफेन्समध्ये खूप साऱ्या चुका घडल्या गेल्या. ज्या पद्धतीने चढाई मार्कवरती या चांगल्या पद्धतीचा खेळ सादर केला गेला मुगी संघाच्या माध्यमातून, परंतु डिफेन्स कुठेतरी अनस्टेबल पाहायला मिळाला. त्यामुळे सातत्याने प्रतिस्पर्धी संघाच्या खात्यामध्ये मल्टी पॉईंट रेड होत गेल्या आणि तो एकच कारण या ठिकाणी मुगी संघाचा पराभवाचा बनलाय की त्याचा डिफेन्स आज मात्र थोडासा खामोश, शांत पाहायला मिळाला. या ठिकाणी आपण पाहतोय पंचांचा इशारा आलाय, चालू सामना संपतोय आणि चालू सामन्यामध्ये श्री सीमादेवी सालदुरे हा संघ विजय होतोय आणि पुढील फेरीसाठी क्वालिफाय होतोय. तर मुगीचा संघ या ठिकाणी तुम्ही खूप दूरवरून ट्रॅव्हल करून या स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवला, त्याबद्दल मंडळाचे तुमचा आभार. चला, श्री चंडिका दाभोळ, श्रीराम कर्दे, आपण त्वरितच क्रीडांगणाचा.